जय शिवराय मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात असलेल्या कावनई या किल्ल्याला भेट देणार आहोत. कावनई गाव हे ऐतिहासिक, आध्यात्मिक तसेच पौराणिक वारशांनी समृद्ध आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याची सुरुवात कावनई या गावात होते. मात्र ह्याच कावनई गावात एक अतिशय सुंदर किल्ला आपण गावात प्रवेश करतानाच आपल्या आपल्याला उजवीकडे बघायला मिळतो. तर सुरुवातीला आपण किल्ल्यावर जाऊया. किल्ल्यावरून आपल्याला वैतरणा धरणाचा अतिशय सुंदर असा परिसर बघायला मिळतो. कावनई गाव उंचावर असल्याने आपली काही चढाई गाडीनेच पार होते. गावात शिरल्यावर समोरच उजव्या हातालाच किल्ला दिसतो. गावाच्या उजव्या बाजूला कावनई किल्ल्याची एक सोंड गावात उतरताना दिसते. या सोंडेवरूनच गडावर जाणारी रुळलेली वाट आहे. वाटेच्या सुरुवातीलाच आपल्याला एक कबरवजा समाधी दिसून येते. या सोंडेवरून वळणे घेत गेल्यावर सोंडेच्या शेवटी एक छोटे टेकाड लागते. या टेकाडाच्या वरील बाजूस गडाचा कातळ व त्यावरील बुरुजावर फडकणारा भगवा दिसून येतो. येथून वाट डावीकडे वळून परत उजवीकडे फिरते व गडाच्या कड्याखालून एका घळीतून थेट गडाचा दरवाजापर्यंत घेऊन जाते. गावातून आपल्याला जी कातळ टोपी दिसते त्या कातळ टोपीपर्यंत आपण सहज पोचू शकतो. घळीत आल्यावर घळीच्या वरच्या बाजूला कड्यात असलेला दरवाजा दिसून येतो. ह्या घळीत असलेल्या कातळातील कोरीव पायऱ्या तसेच बांधीव पायऱ्या व तेथे पडलेले दगडी अवशेष घळीच्या खालच्या बाजूस पूर्वी अजून एक दरवाजा असल्याच्या खुणा दर्शवतात. घळीच्या खालील बाजूस असणाऱ्या पायऱ्या आजही शिल्लक असून वरील बाजूच्या पायऱ्या झिजून गेल्याने किंवा त्या इंग्रजांनी तोडण्यात आल्याने त्या ठिकाणी एक लोखंडी शिडी लावलेली आहे. ह्या शिडीच्या टोकावरूनच आपला गडाच्या उत्तराभिमुख दरवाजाने गडावर प्रवेश होतो. कड्यात असला तरी आजही हा दरवाजा तग धरून उभा आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूस काही अंतरावर दोन बुरुज असून दरवाजाच्या आत उजव्या बाजूला प्रवेश केल्यावर आपल्याला एक लहानशी गुहा देखील बघायला मिळते. ह्या गुहेमध्ये एक पाण्याचे टाके देखील आहे. तसेच इथे चार पाच जण सहजरित्या राहू शकतात. थोडे पुढे आल्यावर दगडी पायऱ्यांनी वर चढून गेल्यावर आपला गडमाथ्यावर प्रवेश होतो. या पायऱ्यांच्या डाव्या बाजूस असलेल्या बुरुजावर एक मातीने बुजलेले लहान टाके देखील आपण बघू शकतो. साधारण पायथ्यापासून गडमाथ्यावर येण्यास आपल्याला दीड तास लागतो. समुद्रसपाटीपासून दोन हजार तीनशे सत्तर फूट उंचीवर असलेल्या ह्या किल्ल्याचा माथा साधारण त्रिकोणी असून सहा एकर परिसरावर दक्षिणोत्तर पसरलेला आहे. थोडं पुढे गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूला पाण्याने भरलेला एक मोठा तलाव बघायला मिळतो. या तलावाची एक बाजू विटांनी बांधून काढलेली आहे. तलावाच्या डाव्या बाजूला एक छप्पर नसलेली वास्तू असून ह्या वास्तूच्या पुढ्यात एका चौथऱ्यावर उघड्यावरच शिवलिंग व नंदी ठेवलेला आपल्याला बघायला मिळतो. शिवलिंगाचे दर्शन घेतल्यानंतर तलावाच्या काठाकाठाने आपण गडमाथ्यावर असलेल्या देवीच्या मंदिरामध्ये आपला प्रवेश होतो. या तलावामध्ये असलेले मासे त्यांना जर तलावातून मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला देवीची सुंदर मूर्ती बघायला मिळते.
मंदिराच्या बाजूने असलेल्या पायवाटेवरून गेल्यावर आपल्याला एक पाण्याचे टाके लागते. तसेच आपण कावनई किल्ल्याचे अनेक बुरुज देखील बघू शकतो. किल्ले कावनईवरून आपल्याला कळसुबाई डोंगराची रांग दिसते, तर उत्तरेकडे डाव्या बाजूला भास्करगड, हरिहर, त्र्यंबकगड, त्रिंगलवाडी आणि अप्पर वैतरणाचा जलाशय देखील बघायला मिळतो. तर काही वाड्यांचे अवशेष, पाण्याचे टाके पाहिल्यानंतर आपली गड फेरी पूर्ण होते. कावनई किल्ल्याची बांधणी नेमकी कोणत्या काळात झाली हे माहीत नसले तरी कावनई गावाशी असलेली त्याची जवळीक पाहता हा किल्ला पुरातन काळापासून अस्तित्वात असावा असे वाटते. तर सुंदर अशा कावनई किल्ल्याला भेट दिल्यानंतर आता आपण कावनई गावात असलेल्या कामाक्षी मंदिराला भेट देऊया. आता आपण कावनई किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या कामाक्षी देवी मंदिरात आलो आहोत. भारतामध्ये कामाक्षी देवीचे चार शक्तिपीठं आहेत. त्यामध्ये कांचीपुरम, गौहाती, कावनई आणि करंजगाव अशी ही चार शक्तिपीठं आहेत. तर कावनई शक्तिपीठामागे अशी आख्यायिका सांगितली जाते की द्वापार युगामध्ये प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण सीतेच्या शोधासाठी जात असताना ते नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील सर्व तीर्थ टाकेद येथे त्यांना पक्षीराज जटायू जखमी अवस्थेत मिळून आला. जटायूच्या प्राणोत्क्रमणानंतर त्याचा उद्धार करून श्रीराम हे दंडकारण्यात सीतेचा शोध घेत आले. त्याच वेळेस कैलास पर्वतावर भगवान शंकर श्रीरामाचा जप करत होते. मग पार्वती शंकराला म्हणाली की जो राम आपल्या पत्नीचा सांभाळ करू शकत नाही, तुम्ही त्याचा जप कशाला करतात? त्यावेळी शंकराने उत्तर दिले, जो विचार तुझा आहे तो चुकीचा आहे, तू रामाची परीक्षा घेऊ शकते. त्यावेळी दंडकारण्यात माता पार्वती सीतेच्या रूपात येऊन रामाला मोहित करू लागली. तेव्हा श्रीरामाने माता पार्वतीला ओळखून दंडवत घातले. माता पार्वतीने प्रसन्न होऊन रामास पुढील मार्गदर्शन केले व कैलास पर्वतावर परतू लागली. तेव्हा भक्तांसाठी कामाक्षी देवीच्या रूपात आपण येथेच राहावे असे रामाने पार्वतीला साकडे घातले. रामाची काम इच्छा बघण्यासाठी आलेली ही कामाक्षी माता असा वाल्मिकी रामायणामध्ये उल्लेख आहे. कावनई किल्ल्याजवळच कपिलधारा हे सिंहस्थ कुंभमेळ्याचे मूळ असून पेशव्यांनी या कुंभमेळ्याचे विभाजन केल्यापासून शिव उपासकांचा मेळा त्र्यंबकेश्वर येथे तर राम राम उपासकांचा मेळा नाशिक येथे भरू लागला. आजही कपिलधारा येथे सिंहस्थ कुंभमेळा भरतो.
राम रावण युद्धादरम्यान लक्ष्मणावर शक्तिप्रहार झाला असता तो शुद्धीवर यावा यासाठी संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान ह्या तीर्थावरून जात असता त्यांनी कालनेमी ह्या राक्षसाचा वध केला. त्यामुळे ह्या गावाला कावनई नाव पडले अशी आख्यायिका सांगितली जाते. कपिलधारा येथील राम मंदिरात यू एन संग ह्या चीनी प्रवाशाने भेट दिलेली एक थाळीसारखी चीनी घंटा देखील आपण बघू शकतो. सुमारे दीड हजार वर्षांपूर्वी म्हणजे इसवी सन सहाशे एकोणतीस ते सहाशे पंचेचाळीस या काळात त्याने भारताला भेट दिली होती. इसवी सन सहाशे चाळीसमध्ये दुसरा पुलकेशी चालुक्य व यू एन संगची नाशिकमध्ये भेट झाली होती. यू एन संगने या कावनई येथील विद्यापीठाला दोन घंटा भेट दिल्या होत्या. त्यातील एक घंटा आज दिल्लीतील पुरातत्व संग्रहालयात आहे. तर असं सुंदर ठिकाण असलेल्या कपिलधारा तीर्थाला आपण नक्कीच भेट देऊ शकतो. कावनई गावापासून जवळच असलेले आणखी एक सुंदर ठिकाण म्हणजे पंपासरोवर. संत श्री गजानन महाराजांचे तपश्चर्येचे हे ठिकाण. तब्बल बारा वर्षांहून अधिक काळ त्यांनी इथेच तपश्चर्येमध्ये घालवला आणि तपश्चर्येचे ठिकाण असल्याकारणाने इथे अतिशय शांतता राखली जाते. एक शब्द देखील येथे कोणी बोलत नाही. अतिशय सुंदर हे ठिकाण आहे. आतमध्ये मोबाईलद्वारे चित्रीकरणास परवानगी नसल्यामुळे आपण मोबाईल आतमध्ये नेऊ शकत नाही. तर असे हे सुंदर असा कावनई किल्ला, कामाक्षी माता मंदिर, कपिलधारा तीर्थ व पंपासरोवर या सर्व ठिकाणांना आपण कुटुंबासह भेट देऊ शकतो. तर प्रत्येकाने एकदा या सुंदर ठिकाणांना भेट द्या व या निसर्गाचा आस्वाद घ्या. तर मित्रांनो, किल्ले कावनई व परिसर कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया नवीन किल्ल्यावर. जय शिवराय.